चंद्रपूरच्या ज्ञानेश्वरी दुणेदारचे इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव, उंची आहे केवळ दोन फूट तीन इंच. चंद्रपूर जिल्ह्याची कन्या ज्ञानेश्वरी दुणेदार हिने जागतिक स्तरावर नवा इतिहास रचला आहे. फक्त दोन फूट तीन इंच फूट उंचीची असलेल्या ज्ञानेश्वरीचे नाव इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये Smallest Woman in the World म्हणून नोंदविण्यात आले आहे. ही संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या नोंदीमागे अलंकार सावळकर आणि योगेश गोखरे यांचे विशेष प्रयत्न राहिले. यांच्या पुढाकारातून ज्ञानेश्वरीचे नाव अधिकृतपणे या जागतिक विक्रमात नोंदविण्यात आले. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते ज्ञानेश्वरीला सन्मानित करण्यात आले.
ज्ञानेश्वरी राजेंद्र दुनेदार, राहणार परसोडी, तालुका ब्रह्मपुरी आहे, चंद्रपूर जिल्ह्याचे आहे.
कसं काय नंबर झाला तुझा, काय?
माझं इंटरनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आल माझं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आलेलं आहे. मी ज्यावेळेस पेपर द्यायला जात होती, मी एकटी जायची वणीला, त्यावेळेस मला अनिल अलंक अलंकार सावळकर दादा आणि योगेश गोखरे दादा हे मिळाले. त्यांनी मला विचारलं, कुठची आहे, काय आहे, काय करते. त्यांनी ते बोलले मला की म्हणजे तू ट्राय वगैरे नाही केली का, तुझ्या रेकॉर्डमध्ये नाव येऊ शकते. तर त्यांना मी बोलली की माझी इच्छा आहे बा. तर त्यां त्यांनी मला बोलावलं, माझी हाईट मोजली आणि माझं रेकॉर्डमध्ये नाव आलं. जे काही आज मी इथे आहे, आज त्यांच्यामुळेच आहे.
नमस्कार मित्रांनो, अ, ज्ञानेश्वरी दुनेदार, ॲक्च्युली ही गोष्ट अशी झाली की अ, अलंकार सावडकर हा माझा मित्र आहे. त्यांनी अ, त्याला म्हणजे तो जात होता अ, गाडीने आपल्या, तर त्याला ती पैदल जाताना दिसली. तर त्यांनी उतरून त्याला विचार तिला विचारलं की बुवा, तुझं नाव काय आहे, तू राहते कुठं, तुझी हाईट किती आहे? तर तिला हाईट माहीत नव्हती. पण मग त्याच्या अ, गाडीतून घरी जाताना त्याच्या दिमागात आलं की बुवा, ही लहान आहे, हिची हाईट कमी आहे, हिचं रेकॉर्डमध्ये नाव यायला पाहिजे. मग त्यांनी मला बोलवलं. मग आम्ही एक म्हणजे प्लॅन केला की बाबा, हिचं कसं हिला समोर न्यायचं म्हणून. मग आम्ही सर्च केलं इकडे तिकडे, तर आम्हाला इंटरनल इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डचं माहिती भेटली. मग आम्ही तिथे अप्रोच केलं. पहिले तिची हाईट मोजली, मग अप्रोच केलं. तिची हाईट निघाली दोन फूट तीन इंच. दोन फूट तीन इंच तिची हाईट आहे. आणि मग आम्ही इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये पूर्ण जितके काही डॉक्युमेंटेशन होते ते सबमिट केले आणि त्यांनी मग इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव रे- अं, तिथं रेकॉर्ड केलं आणि तिला सर्टिफाईड केलं की ती Smallest Woman in the World ही अ, ज्ञानेश्वरी अ, दुनेदार आहे म्हणून त्यांनी सर्टिफाईड केलं, मेडल दिलं. तर आज जिल्हाधिकारी अ, च्या मार्फत त्यांना ते सर्टिफिकेट देण्यात आलं. आणि आणखी एक गोष्ट असं सांगतो की ही लहान आहे हाईट, म्हणजे हिची हाईट लहान आहे, पण ती एवढी सेल्फ डिपेंडंट आहे, ती स्वतः स्वतः एकटी ट्रॅव्हल करते. ब्रह्मपुरी परसोडी गावातून ती अ, गाडीने येते अ, ब्रह्मपुरीपर्यंत, तिथनं बसनं बसते आणि चंद्रपूरला येते. मग चंद्रपूरवरून वणीला जाते. आदर्श स्कूलमध्ये ती शिकून राहिलेली आहे.
ती स्वतः सेल्फ डिपेंडंट आहे, म्हणजे येणं जाणं करते, म्हणजे तिच्या आई बाबांना काहीही त्रास नाही आहे आणि तिच्या ती लहान हाईट आहे तर तिला तिचं नाही का काहीही दुःख नाही आहे, ती तिला पॉझिटिव्हली घेते ना. आम्हाला तेच बघून आम्ही स्वतः एवढे मोटिवेट झालो आणि तिच्यासाठी मग ते आम्ही हा प्रयत्न केला आणि असाच प्रयत्न आम्ही समोर पण करत राहू तिच्यासाठी. ती एकवीस वर्षाची आहे आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की वर्ल्डमध्ये ती अगर असं आपण पकडलं की लिव्हिंगमध्ये लिव्हिंगमध्ये ती वर्ल्डमध्ये नाही का सेकंड येते आणि इंडियामध्ये पण सेकंड येते तशी तर लिव्हिंगमध्ये, पण इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डनं तिला वर्ल्ड स्मॉलेस्ट वुमन म्हणून एक सर्टिफाईड करून टाकलेलं आहे.